नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो. ईश्वरीला हे पाहून, त्याच्याकडे पाहून ती हसते आणि अर्णव ऑलरेडी ईश्वरीच्या प्रेमात असतो. तो तर इतका छान तिच्याकडे पाहून हसतो. ईश्वरी आल्याबरोबर त्याला आत या असं म्हणतच नाही. ती त्याला म्हणते, काय सर तुम्ही इथे नेहमी प्रोजेक्टसाठी येता, नेहमी काहीतरी काम असतं, आता कोणतं नवीन काम घेऊन तुम्ही इथे आला आहात, असं ती दरवाजामध्येच त्याला म्हणते आणि विचारू लागते, आज काय नवीन काम आहे सर तुमच्याकडे, कशासाठी इथे आलात, असं ती विचारते. तिची आई येते आणि म्हणते, अगं त्याला आत तरी येऊ दे, आत तरी घे त्याला, तिथेच काय प्रश्न विचारायला लागले, असं ईश्वरीची आई तिला म्हणते. त्याबरोबर ती या या आतमध्ये या असं ती त्याला म्हणते, कारण या दोघांचं बॉन्डिंग हे थोडं वेगळंच असतं. ईश्वरी त्याला बसायला सांगते. अर्णव बसू लागतो. इतक्यात ती म्हणते, एक मिनिट अर्णव सर. त्याला वाटतं की तो तिच्या मोबाईलवरती बसणार आहे. ती म्हणते, हां मोबाईल, सॉरी असं म्हणते आणि बसू लागते. बसा असं म्हणते. अर्णव हा खाली बसतो. इतक्यात त्याच्या हाताला धरून ती खाली बसवते, परंतु पिठाचा हात जो असतो, कणिकचा हात, तो सर्व काही त्याच्या ब्लेझरवरती लागलेलं असतं आणि ती म्हणते, सॉरी सॉरी, गलती झाली, माझ्याकडून चुकून झालं, हे सर्व लागलं, थांबा मी पुसून घेते असं म्हणते आणि पुन्हा तो पिठाचा हात त्याच्या ब्लेझरला लावू लागते. याचं त्याला काही वाटत नाही. तो म्हणतो, अगं राहू दे मी सिंदूर, होईल ठीक. तिची आई म्हणते, अरे देवा, द्या इकडे, मी ब्लेझर काढून द्या म्हणते तिची आई, मी धुवून आणते. यावरती ईश्वरीला ती पाठवते की जा तू चहा टाक यांच्यासाठी, हात धुवून घे असं म्हणते. अर्णव म्हणतो, it's okay ईश्वरी, बडबड करू नको. त्यानंतर ती चहा ठेवण्यासाठी गेली आणि हात वगैरे धुण्यासाठी तिथून गेलेली असते. त्यावरती ईश्वरीची आई त्याचं ब्लेझर काढून घेते. अर्णव मनातल्या मनात विचार करतो, हिला मी आत्ता सांगू का, प्रपोज करू का, असं तो मनातल्या मनात विचार करत असतो. इतक्यात त्याला पाणी घेऊन ईश्वरी आलेली असते. ईश्वरी म्हणते, तुमच्या मनामध्ये काही वेगळं चालू आहे का, कोणती बातचीत चालू आहे का, तुम्ही काही मला सांगणार आहात का? अर्णवला शब्दच फुटत नसतात. तो म्हणतो, हो म्हणजे त्यासाठीच मी इथे आलो आहे, असं मनातल्या मनात गोंधळ सुरू असतो. आत्ताच हिला सांगू का नको, सांगितलं तर ही कसं रिॲक्ट होईल. तो सांगतच नाही, विषय चेंज करतो आणि म्हणतो, इथे टाकलेलं पेट्रोल कोणी पाहिलं का म्हणजे तुझ्या मिठाईवरती. तो विषय चेंज करतो.